नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज परिमेय संख्यांची बेरीज व वजाबाकी पाहणार आहोत. तर त्यामध्ये आपण बेरीज व वजाबाकी विषयीचे काही नियम पाहणार आहोत. तर आपण त्यातला पहिला नियम जो की आपण जनरली वापरत असतो, जसं की बघा, धनसंख्यांची बेरीज ही नेहमी पहा, धनसंख्यांची बेरीज ही नेहमी धनसंख्या असते, प्लस प्लस एट प्लस. तर याचे उदाहरण आपण इयत्ता दुसरी तिसरी पासूनच पाहिलेले आहे. तीन अधिक चार किती होतात? सात. पण आता नियम क्रमांक दोन, एका संख्येला जर वजाचं चिन्ह असेल आणि दुसऱ्या संख्येला जर धनचिन्ह असेल किंवा दुसरी संख्या धन असेल, ही संख्या ऋण असेल, तर या दोघांची नेहमी वजाबाकी करावी लागते. पहा, आणि उत्तराला पहा आणि आलेल्या उत्तरातील मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. जे मोठ्या संख्येला चिन्ह असेल ते मोठ्या संख्येचे चिन्ह. आता उदाहरणार्थ बघा, यामध्ये बघा वजा तीन किंवा ऋण तीन अधिक धन चार बरोबर किती. तर आता हे हे उदाहरण समजून घेण्यासाठी एक प्रकारचं तुम्ही काय करायचं, आता ऋण ऋण म्हणजेच काय, आता एखाद्या व्यक्तीचं आपल्यावर जेव्हा कर्ज असतं, मराठीमध्ये ऋण याचा अर्थ मायनस कर्ज, तर ते कर्ज किती आहे तीन आणि धन चार म्हणजेच काय आपण कमवलं किती. थोडक्यात समजून घेण्यासाठी हे ट्रिक्स लक्षात ठेवायची. पहा, ऋण चार म्हणजे आपल्यावर कर्ज किती आहे तीन आणि कमावलं किती आपण चार, तर मग हे कर्ज फेडून आपल्याजवळ किती शिल्लक राहील तर धन एक, म्हणजे आपल्यावर कर्ज जे होतं ते नीट होईल. आणि आपल्या जवळ धन एक राहते. तर हे झालं उदाहरण सोडवण्याची ट्रिक्स. पण आता तसं जर आपण गणिती भाषेत पाहिलं तर ऋण तीन अधिक चार या दोघांची नेहमी काय करायची, वजाबाकी करायची. म्हणजे चार मधून तीन गेले किती राहतात, एक, हे आपल्याला माहित आहे. पण यामध्ये मोठ्या संख्येचं चिन्ह आपल्याला द्यायचं आहे. मोठ्या संख्येचं चिन्ह बघा, तर मोठी संख्या तीन आहे का चार आहे? चार आहे. याला कोणतं चिन्ह आहे? धनचं. मग याला या आलेल्या उत्तराला सुद्धा आपण कोणतं चिन्ह देणार? धनाचं चिन्ह देणार. बघा तसंच दुसरं उदाहरण आपण बघूया. ऋण बारा अधिक ऋण सात बरोबर बारा अधिक ऋण सात. आता याच्यामध्ये बारा हे मोठी संख्या आहे आणि सात ही लहान संख्या आहे. बारा मधून सात गेले हे आपल्याला माहिती पाचच उरतात. मोठी संख्या सुद्धा याच्यामध्ये किती आहे? बारा आहे. बाराला कोणतं चिन्ह आहे? कोणतंच नाही चिन्ह म्हणजे कोणतं असते? नेहमी एखाद्या संख्येला जेव्हा कोणतंच चिन्ह नसते तेव्हा त्या संख्येला धनाचं चिन्ह असते, हे आपल्याला माहीत आहे. तर याचं उत्तर सुद्धा धन पाच येतं. आता हेच जर उदाहरण आपण थोडंसं बदल करून घेतला, ऋण बारा अधिक सात, तर याचं उत्तर सुद्धा पाच येतं, कारण वजाबाकी करावं लागते. बघा एका संख्येला कोणत्याही एका संख्येला जर ऋणाचं चिन्ह असेल तर एकाला धनाचं असेल तर अशा वेळेस नेहमी वजाबाकी करायची, परंतु चिन्ह कोणतं द्यायचं? मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मग आता या ठिकाणी मोठी संख्या कोणती आहे? बारा. मोठी संख्या जर बारा असेल तर कोणतं चिन्ह आहे? वजाचं, ऋण. मग याचं उत्तर काय येतं? ऋण पाच. बघा या ठिकाणी संख्या सारख्या आहेत, संख्या दिलेल्या सारख्या आहेत, परंतु चिन्हाच्या बदलामुळे यांच्या उत्तरामध्ये बदल झाला. आणि ही जो हा जो बदल आहे तोच बदल आपल्याला या वर्गात शिकायचा आहे. आणि हे जे नियम आहेत हे छोटे छोटे नियम लक्षात ठेवूनच आपल्या लक्षात परिमेय संख्यांची बेरीज व वजाबाकी हे आपल्याला येतं आणि ती आपल्याला सोडवावी लागते. तर तुम्ही काय करायचं, अशी उदाहरणं घ्यायची आणि भरपूर सारे उदाहरणं सोडवायचे. आपण अजून एक उदाहरण घेऊया बघा तुम्हाला समजण्यासाठी. पहा, सात वजा सात अधिक पंचवीस, वजा सात अधिक पंचवीस, पंचवीस मधून सात काढायचे सरासरी. कारण काय? कारण एकाला एका संख्येला ऋणाचं चिन्ह आहे, एका संख्येला धनाचं चिन्ह आहे. अशा वेळेस क्रिया आपल्याला कोणती करायची आहे? तर वजाची क्रिया करायची आहे. बघा हे नियम आहे, कोणती क्रिया करायची? वजाची क्रिया करायची आहे. आणि चिन्ह कोणतं द्यायचं? मोठ्या संख्येचं द्यायचं. मग पंचवीस मधून सात गेले किती राहतात?
किती राहतात सांगा? तर पंचवीस मधून सात गेले अठरा राहतात. तर अठरा हे कसे अठरा? तर धन अठरा, कारण मोठी संख्या पंचवीस आहे आणि याला चिन्ह धनच आहे, म्हणून हे अठराला चिन्ह कोणतं दिलं नाही, म्हणजे ते नेहमी कधी कोणतं असते? धन अठरा. ते दिलं तरी चालते आणि नाही दिलं तरी चालते. तर ह्या नियमावरची सुद्धा तुम्ही घरी दहा उदाहरणं तयार करून पहा. तर आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तिसरा नियम बघायचा आहे या ठिकाणी. जेव्हा दोन्ही संख्येला वजाचं चिन्ह असते, हा जेव्हा जेव्हा दोन्ही संख्येला वजाचं चिन्ह असते तेव्हा आपल्याला क्रिया ही सुद्धा बेरजेची करावी लागते आणि त्याला आलेल्या उत्तराला चिन्ह सुद्धा वजाचं द्यावं लागते. त्यासाठी आपण एक उदाहरण पाहूया. ऋण पाच अधिक ऋण सात बरोबर किती येईल? तर बघा, आता तुम्हाला मी याच्या अगोदरच्या उदाहरणात काय सांगितलं होतं की ऋण पाच म्हणजे आपल्यावर कर्ज किती आहे? पाच. त्यानंतर अजून कर्ज किती आहे? सात. म्हणजे एकूण होणारं कर्ज किती होईल आपल्यावर? सात आणि पाच बारा, म्हणजे कर्ज बारा. पहा, कर्ज बारा म्हणजेच काय? ऋण बारा. आता क्रिया कोणती केली आपण याच्यामध्ये? बेरजेची केली, बरोबर? म्हणून हे किती राहिलं? ऋण बारा. आता गणिती भाषेत जर याला सांगायचं म्हणल्यानंतर पहा, जेव्हा दोन्ही संख्येला ऋणाचं चिन्ह असेल, पहिल्या संख्येला सुद्धा ऋण असेल, दुसऱ्या संख्येला सुद्धा ऋण असेल, अशा वेळेस क्रिया काय करायची आपल्याला? प्लस म्हणजे बेरजेची करायची. म्हणजे सरळ सरळ बिंदास आपण सात अधिक पाच बारा करून टाकायचे. आता प्रश्न राहिला की चिन्ह कोणतं द्यायचं, तर चिन्ह अशा वेळी चिन्ह नेहमी कोणतं द्यायचं आपण? वजाचं चिन्ह द्यायचं. तर बेरीज आणि वजाबाकीमधला हा झाला परिमेय संख्यांच्या बेरीज व वजाबाकीचा नियम क्रमांक तीन. तर याच्यामध्ये बघा ऋण बारा, आता अशी तुमच्या समोर किती उदाहरणं जरी आले, आता ऋण आठ अधिक ऋण दहा असे जरी आले तर याचं उत्तर तुम्ही बेरीज करायची आणि ऋण अठरा लिहून टाकायचं, कारण आठ अधिक दहा बरोबर अठरा आणि दोन्ही संख्येला ऋणाचं चिन्ह आहे. आता कधी कधी तुमच्या समोर हे असं सुद्धा येऊ शकतं, ऋण आठ ऋण दहा म्हणजेच ऋण अठरा, हे सुद्धा असं येतं. म्हणजे असे ज्या ठिकाणी तुम्हाला प्रसंग असे असे उदाहरणं तुम्हाला ज्या ठिकाणी दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्ही अशा वेळी क्रिया ही नेहमी बेरजेची करायची आणि चिन्ह हे नेहमी ऋणाचं द्यायचं. परंतु असं केव्हा करायचं की जेव्हा तुम्हाला दोन्ही संख्येला ऋणाचं चिन्ह दिसेल अशाच वेळी आपण बेरीज ही क्रिया करून त्या आलेल्या उत्तराला ऋण हे चिन्ह द्यायचं.
खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही छोट्या मोठ्या क्रिया गणितामध्ये करता तर याच्यामुळे तुमच्या शेवटचं उत्तर हे बरोबर येऊ शकतं. आता उदाहरणार्थ बघा, सात अधिक वजा पाच, सात वजा पाच दोन, मोठी संख्या कोणती आहे? सात आहे. घेतली असती पाच अधिक वजा सात, तर याचं उत्तर किती आलं असतं? वजा दोन. कारण काय, आपल्याला एक संख्या धन असेल एक संख्या ऋण असेल, अशा वेळी नेहमी काय करायची, त्यांची वजाबाकी करायची आणि चिन्ह कोणतं द्यायचं तर मोठ्या संख्येचे चिन्ह देणे. पहा, मोठ्या संख्येचे चिन्ह देणे, तर मोठी संख्या कोणती आहे? सात. सातला कोणतं चिन्ह आहे? ऋण, तर हे ऋण दोन त्याचं उत्तर आहे. तर अशा विविध संख्यांचा सराव तुम्ही घरी केला तरी चालेल.